नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वामी माऊली या चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस सुखात व आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. तर पहा, येत्या दहा एप्रिलला आहे स्वामी प्रगट दिन. स्वामी प्रगट दिन निमित्त तुम्हाला घरामध्ये जर एखादा नवस बोलायचा आहे, जर संतान प्राप्ती हवी असेल किंवा एखादे लग्नकार्य तुमच्या घरामध्ये घडत नसेल, तर असून लग्नकार्य घडत नसेल, घरामध्ये खूप दुःख असेल, संकट असेल किंवा मुलीचे लग्न लवकर होत नसेल, घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद निर्माण होत असेल, घरामध्ये भरपूर अशा काही अडचणी असतात त्या दूर व्हाव्यात असं भरपूर जणांना वाटत असते. त्यासाठी स्वामींना न नैवेद्य कसा दाखवावा किंवा घरामध्ये पती पत्नीचे सतत भांडणे होतात, पती रागीट स्वभावाचे आहेत, त्यांना शांत करण्यासाठी तुम्हाला जर एखादा नवस बोलायचा आहे स्वामींना व तुमची इच्छा पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर नक्की असा हा नवस तुम्ही स्वामींना नक्की दाखवावा. तो कशा पद्धतीने दाखवायचा आहे ते आपण बघूयात. त्याचप्रमाणे नवस कसा करावा, त्यानंतर नवस करतानंतर काय करावे आणि काय करू नये, को कोणती योग्य पद्धत आहे ती आपण बघूयात. तर पहा, स्वामींचा प्रगट दिन येत आहे तर आपल्याला माहीतच आहे हा सण आणि हा जो उत्सव आहे स्वामींचा हा किती महत्त्वाचा आहे. तर पहा, या एकवीस दिवसाच्या काळामध्ये सर्वजणांनी स्वामी भक्त स्वामी भक्ती चालू आहे. सर्वजण स्वामी भक्ती व सेवेमध्ये अतिशय महत्त्व झालेले आहेत. तर पहा, आपण काही सेवा करत असतो त्या अतिशय फलदायी ठरत असतात. तर पहा, तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे वाचन करत असाल किंवा माळी जप करत असाल तर पहा तुम्ही नवस कसा तुम्हाला फेडायचा आहे. तर पहा, प्रत्येकजण काही ना काही सेवा ह्या करतच आहेत. तर पहा, स्वामी प्रकट दिन येत आहे, त्या दिवशी आपल्याला अशी काही सेवा करायची आहे तर ती सेवा कोणती करावी. तर पहा, जी आपली मनातील इच्छा आहे व कठीणातील कठीण इच्छा आहे ती सुद्धा पूर्ण होत असते. तर पहा, हे उपाय करत असताना कोणालाही तुम्हाला सांगायचं नाही. हा उपाय सांगत असताना किंवा तुम्ही कोणतेही उपाय करत असता त्यावेळेस कोणताही उपाय करण्या अगोदर कोणालाही सांगू नये की उपाय कशासाठी करायचा आहे, कसा करावा. उपाय झाल्यानंतर, सक्सेस झाल्यानंतर नंतर सांगावा. जर तुम्ही उपाय केलेला असं सांगत असाल की मी हा उपाय केला, मी याच्यामध्ये सक्सेस झालो, नंतर पहा तुम्ही जो उपाय केलेला आहे तो उपाय सक्सेस होत नाही. त्यामुळे कोणताही उपाय करण्या अगोदर कोणालाही सांगू नये. आपल्याला असं वाटायला लागतं की आपण इच्छा मागावी आणि इच्छा पूर्ण व्हावी, तर आपण कधीही कोणाला सांगू नये. आपल्यासारखे सर्वच जण नसतात की आपली जी इच्छा आहे ती सांगितल्यानंतर त्यांना आनंद वाटत असेल. काही का कारण काही जणांना आनंद हा वाटत नसतो. तर कधी कोणाच्या मनामध्ये काय आहे हे आपल्याला माहीत नसते, त्यामुळे कधीही कोणाला सांगू नका. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. स्वामी या चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज लिहायला विसरू नका.
तर पहा, सर्वप्रथम आपल्याला हा नवस जेव्हा फेडायचा असतो किंवा नवस करायचा असतो तेव्हा आपल्याला सर्वप्रथम मंदिरात जायचं आहे. तर पहा, जवळपास तुमच्या मंदिर असेल किंवा केंद्र असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. तर पहा, हा उपाय कधी करायचा आहे? तर पहा, श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये तुम्ही जात असाल त्यावेळेस तुम्हाला स्वामींच्या केंद्रामध्ये किंवा मंदिरामध्ये हा नवस तुम्हाला बोलायचा आहे प्रगट दिनाच्या दिवशी. हा उपाय करत असताना तर बघा, प्रगट दिनाच्या दिवशी तुम्हाला उपाय करायचा. अगं भरपूर जणांनी दत्त जयंतीच्या दिवशी हा उपाय हा नवस केलेला आहे, त्यांची सर्व इच्छा पूर्ण झालेली आहे. तुमच्याही इच्छा अशाच पद्धतीने पूर्ण व्हावीत ही पूर्ण व्हावीत हीच माझी इच्छा आहे. तर पहा, तुम्हाला तीन फुले घ्यायचे आहेत. सोबत तुम्ही कोणतेही फुलं नेऊ शकता, गुलाबाचे घ्या किंवा झेंडूचे घ्यावे, कोणते कोणतेही फूल तुम्ही घेतले तरीही चालेल, फक्त व्यवस्थित आणि ताजे घ्यावेत. तर पहा, फूल घेताना कोणतंही चुकूनही तुम्हाला फूल घ्यायचं नाही. तर पहा, पांढऱ्या रंगाचं फूल तुम्हाला इथे घ्यायचं नाही आणि नारंगी रंगाचं फूल तुम्हाला इथे घ्यायचं नाही. आणि पहा, मंदिरामध्ये तुम्ही जात असता त्यावेळेस तुम्हाला एक खडी साखर घ्यायची आहे आणि त्यानंतर एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे, अगरबत्ती धूप सोबत घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला खाली डोकं टेकून स्वामीच्या मंदिरात दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्वामींजवळ एक नवस बोलायचा आहे आणि तुम्हाला मुजरा देखील करायचा आहे. तर पहा, तुम्ही फुले घेतलेली आहे, ते तीन फुले जे आहे ते केंद्रामध्ये स्वामींच्या मूर्तीसमोर तुम्हाला ठेवायचे आहेत. फुले ठेवल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा मागण्याकरिता तुम्हाला हात जोडायचे आहेत आणि तुमच्या मनातील इच्छा बोलायची असेल की जसे की पती पत्नीमध्ये वाद असेल, घरामध्ये लग्नकार्य ठरत नसेल किंवा मुलाची नोकरी लागत नसेल, घरामध्ये पतीचा रागीट स्वभाव असेल, तर घरामध्ये कोणतीही अडचण असेल ती तुम्हाला बोलायची आहे. आणि त्यानंतर घरामध्ये सुखसमृद्धी यावी, घरामध्ये पैसा खेळू लागावा, त्यानंतर घरामध्ये आर्थिक स्थिती चांगली व्हावी हे तुम्हाला बोलायचं आहे. किंवा काही संतान प्राप्ती असेल तीही सुद्धा तुम्हाला बोलून दाखवायची आहे. तर पहा, तुम्ही बोलल्यानंतर जी तीन फुले तुम्ही ठेवलेली आहेत ती तशीच तुम्हाला ठेवायची आहे. दहा ते पाच मिनटं तुम्हाला मंदिरात बसायचं आहे. थोडंसं नाम नामस्मरण थोडंसं नामस्मरण स्वामींचं तुम्हाला करायचं आहे. तिथेच बसायचं आहे. दहा मिनिटानंतर तुम्हाला ती फुलं उचलून घ्यायची आहेत. तर पहा, जेव्हा प्रगट दिन आहे त्यावेळेस मंदिरामध्ये खूप गर्दी असते, त्यावेळेस काय करायचं बघा. तर पहा, हे फुले जे घेतलेली आहे, जर तुम्हाला स्वामी जवळ ठेवणे शक्य झाले नाही तर जिथे कासव आहे कासवाजवळ तुम्ही हे तीन फुले ठेवले तरी चालेल. तर पहा, अगदी तळमळीने व मनातून तुम्हाला स्वामींना असा नवस बोलायचा आहे की माझी सर्व इच्छा पूर्ण होऊ द्या, मी तुमच्या अक्कलकोट दर्शनाला येईल. आणि पहा, तुम्हाला दानसुद्धा करायचं आहे. तर पहा, नवस बोलत असताना तुम्हाला दानधर्म करावा लागेल.
तर पहा, दानधर्म करण्याकरिता तुम्ही गहू दान करू शकता, तांदूळ दान करू शकता किंवा आता तुम्हाला संतान प्राप्ती हवी आहे तर पहा, संतान प्राप्तीसाठी जर मुलगा हवा असेल किंवा मुलगी हवी असेल तर मुली किंवा मुलाच्या जे वजन आहे त्या वजनाबरोबर मी तुम्हाला गहू असेल, धान्य असेल त्यांच्या वजनाप्रमाणे तुम्हाला द्यावे लागेल किंवा गूळ असेल, गूळसुद्धा तुम्ही देऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही कोणतीही वस्तू द्यावी मुलाच्या वजनाप्रमाणे किंवा तुम्हाला जर कोणता नवस दुसरा फेडा मागायचा असेल तर तुम्ही गहू देऊ शकता. एक किलो, दोन किलो, तीन किलो किंवा पाच किलो धान्य तुमच्या ब योग्य पद्धतीने जसे तुम्हाला द्यायचे आहे तसे तुम्ही देऊ शकता किंवा मंदिरामध्ये तुम्ही केळी अर्पण केली तरीही चालेल. आणि पहा, त्यानंतर तुम्हाला जी तीन फुले तुम्ही ठेवलेले आहे त्यातील तुम्हाला एक फूल घ्यायचं आहे आणि जी मनातली तुमची इच्छा आहे ती परत तुम्हाला स्वामींना तळमळीने म्हणायची आहे की माझी खरंच इच्छा पूर्ण होऊ द्या, मी अक्कलकोटला दर्शनाला येईल आणि अन्नदानसुद्धा करेन, असं तुम्हाला स्वामींना बोलायचं आहे. तर पहा, तुम्ही जर असं अन्नदान केलं किंवा तुम्ही जर अशी जर अक्कलकोटला दर्शनासाठी येण्याकरिता सुद्धा जर स्वामींना म्हटले तर तुमची नक्कीच इच्छा पूर्ण होते. व ते फूल आहे ते तुम्ही घरी किंवा जिथे तुम्ही अक्कलकोटला जात आहात तिथे तुम्ही स्वामी दर्शन घेत असताना स्वामीला वाहिले तरीही चालेल. अशा पद्धतीने असा नवस तुम्ही फेडायचा आहे. आणि पहा, तुम्ही जेव्हा नवस फेडण्याकरिता जात असाल त्यावेळेस तुम्हाला जिथे तुम्ही अक्कलकोटला जात आहात तिथली एखादी वस्तू तरी तुमच्या घरामध्ये मंदिरामध्ये आणावी, कारण अक्कलकोटली कोणतीही वस्तू जी असेल ती घरामध्ये आणल्यानंतर स्वामींचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये राहतो. नक्की आवर्जून तुमच्या घरामध्ये ही वस्तू आणावी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.